मी शिवबाचा मर्द मावळा, जादू मंतर हवे कशाला, मी नजरेने जखमी करतो, खंजर वंजर हवे कशाला. आणि ऐकवला मी शेर उन्हावर, ऐकवला मी शेर उन्हावर, एक सावली रडली होती. ऐकवला मी शेर उन्हावर, एक सावली रडली होती, दाद पोचली तिची मला मग व्यर्थ मुकर्रर हवे कशाला. की ऐकवला मी शेर उन्हावर, ऐकवला मी शेर उन्हावर, एक सावली रडली होती, दाद पोचली तिची मला मग व्यर्थ मुकर्रर हवे कशाला. आणि ओठ जणू हे पतंग माझे, हा उडणारा नसून जळणारा पतंग आहे, की की ओठ जणू हे पतंग माझे, ओठ तुझेही दिव्यासारखे. ओठ जणू हे पतंग माझे, ओठ तुझेही दिव्यासारखे, मिठीत आल्यावर दोघांचे इतके अंतर हवे कशाला. आणि शेवटचा शेर ऐकवतो की मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला, मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला, प्रेम करावे एकावरती लफडे सत्तर हवे कशाला. की मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला, मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला, प्रेम करावे एकावरती लफडे सत्तर हवे कशाला. धन्यवाद.